विचाराने आणि ज्यांचा वंदन करून झाला अशा सर्व बुद्ध, फुले, शाहू, बाबासाहेब,अण्णाभाऊ या विचारांना, महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आज या खरं म्हणजे आमच्या Kadam परिवाराच्या आणि Gaikwad परिवाराच्या जीवनातला हा सोन्याचा दिवस आहे आणि या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या खऱ्या आमच्या गुरुवर्या, दोन हजार पाच साली आम्ही बी एडला होतो आणि आमच्या पिंपरे Madam आम्हाला शिकवत होत्या. त्या गुरुवर्या पिंपरे Madam या ठिकाणी उपस्थित आदरणीय भिंगे सर, आदरणीय Rode सर, माझे गुरु पारवे सर, आमचे मार्गदर्शक Ghodake सर, आमचे मित्र नारायणराव दिवेकर साहेब, D S Narsinge sir, Namwad sir, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर नारनवरे सर, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय रावणराजे, सन्माननीय आमचे मार्गदर्शक अर्जुन जाधव सर, आमचे नगरसेवक मित्र कामेगावकर साहेब, आदरणीय कोल्हापुरे सर, आदरणीय नागनाथ लोंढे साहेब, सन्माननीय दत्ताजी सोमवंशी, सन्माननीय प्रताप काका, सन्माननीय पलमटे सर, आमचे शेजारी मित्र नागेशराव जाधव, आमचे या ठिकाणी नसले तरी आमचे मित्र सुनील कांबळे, माझे भाऊ सर्व या ठिकाणी उपस्थित, आमचे कांबळे मामा या ठिकाणी उपस्थित, खास मालवणहून कोकणातून आलेले माझे मित्र हरगिले सर, मारुती माने, सर्व या ठिकाणी उपस्थित माझे स्नेही मित्र, कार्यकर्ते, बंधू भगिनी, या ठिकाणी या सोहळ्यासाठी मुद्दामहून आलेले माझे आमचे मामा, आमच्या आत्या, आमचे सर्व पाहुणे मोठ्या संख्येनं आलेले आहेत. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे सर की Latur मध्ये आमच्या आता दुसरं घर आहे आमच्या. याच्या आधी माझ्या भावाचं घर काल त्याचं हे झालं, गृहप्रवेश झाला आणि हे दुसरं घर आज आज दुसरा प्रवेश. खरं म्हणजे आमचं हे चौथं घर आहे. मला आनंद वाटतो की पहिल्यांदा आम्ही आम्ही टिपराळचं माझं घर बांधलं, ज्या घरामध्ये आमच्या आईवडिलांनी दगड दगड विछून ती घर, ते सुद्धा घर चांगलं होतं, पण ते जुनं घर होतं. त्या घरावर पहिल्यांदा साधारण चौदा पंधरा लाख रुपये बांधून चांगलं घर बांधलं आम्ही. ते फोटो सगळीकडे मित्र बघत होते आणि माझे मित्र म्हणाले, तुमचं घर आहे ना तिकडे? तिकडे त्यांना माहित नाही की ते माझं गावाकडचं घर आहे. म्हणजे त्यांना म्हणलं मी माझ्या आईवडिलांचं गावाकडचं घर आहे आणि त्याला आम्ही नाव दिलं माझ्या आजोबांचं राघोबा सदन. कणकवलीमध्ये मी दुसरं घर घेतलं, त्याला मी नाव दिलं आमच्या आईवडिलांचं दत्तगिरीजा. आमच्या भावाचं घर पाच नंबरला आहे आणि हे आता चौथं घर. खरं म्हणजे पंधरा वर्ष आम्ही दोघं नोकरी करतोय, परंतु Latur सारख्या मोठ्या शहरामध्ये घर घ्यावं असा विचार आमच्या मनामध्ये कधी आला नव्हता. एवढं सगळं कर्ज होतं, परंतु ती वेळ आली आणि या ठिकाणी कनक नावाचं आमचं या ठिकाणी घर या ठिकाणी आज उभं राहिलेलं आहे. ह्या सर्वांच्या पाठीमागं तसं आता आमचे नारायणराव म्हणाले, टिपराळ ते उदगीर, उदगीर ते कणकवली आणि कणकवली ते Latur असा हा सगळा आमचा प्रवास आहे. कनक शब्दाचा अर्थ आपला सर्वांनी समजून घेतला. कनक याचा अर्थ सोनं, म्हणजे सोन्यासारखी दिवस आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला मिळणार आहेत. पंधरा वर्ष आमचा सगळा संघर्ष करण्यात गेला.
आणि आता इथून पुढच्या कालखंडामध्ये मात्र आपल्याला खूप काही काम करायचं आहे, समाज समाजासाठी काम करायचं आहे, चळवळीसाठी योगदान द्यायचं आहे. मला नेहमी आनंद वाटतो की माझ्या आईवडिलांनी आणि Suchitaच्या आईवडिलांनी सुद्धा जे काही कष्टातून आम्हाला शिकवलं त्याचा हा परिणाम आहे. आज जी काही आम्हाला वैचारिक प्रगती झाली, आर्थिक प्रगती झाली, या सगळ्यामध्ये या सर्वांचा योगदान आहे आणि त्याच्यामुळं आम्ही उभं राहू शकलो. आणि Latur मध्ये प्रकाशनगरमध्ये घर घ्यावं असं एक आमचं मनात होतं आमच्या. हे माहीत नाही की इथं पाहुणे वगैरे आहेत असं नाही आहे. प्रकाशनगर हे Latur मधल्या चळवळीचं केंद्र असं मी मानतो. आणि Latur मध्ये आल्यानंतर मी बराच काळ माझा प्रकाशनगरमध्ये जायचा. तिथले सगळे जवळजवळ शंभर दीडशे घरं ही माझ्या हक्काची घरं आहेत. आणि मग अनेक लोकांना वाटायचं की मी प्रकाशनगरमध्ये राहतोच आहे, माझं घरच आहे असा समज होता अनेक लोकांना. आणि आणि या ठिकाणी त्यामुळं या भागामध्ये आल्यानंतर सर्व मित्रांचं प्रेम, कार्यकर्त्यांचं प्रेम आम्हाला मिळायचं. आमचे इथं सभापती संजय दोरवे साहेब आहेत, असे खूप सारे मित्रमंडळी आहेत, ते आमचे राजेंद्र लोदगेकर आहेत. या सगळ्यांच्या Latur मधल्या या सगळ्या Latur मध्ये आल्यानंतर माझा बराचसा काळ हा प्रकाशनगरमध्ये जायचा. का हे फार मोठं सर्कल माझं Latur मध्ये आहे. Latur ही कर्मभूमी आहे आणि या कर्मभूमीमध्ये जे माझं घर होत आहे त्याचा एक वेगळा आनंद आमच्या जीवनामध्ये आहे. माझ्या या सर्व वाटचालीमध्ये माझ्या आईवडिलांचा, आमच्या सासू सासऱ्यांचा, माझ्या भावांचा, माझ्या बहिणींचा, माझ्या आत्यांचा, मामांचा, सर्वांचं योगदान आहे. माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा त्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन पुढे जात असतो. आणि म्हणून छोट्या छोट्या प्रसंगामध्ये आम्ही सगळ्या आमच्या नातेवाईकांना बोलवत असतो, कारण त्यांचं प्रेम ही आमची खरी ताकद आहे आणि त्याच्यातूनच आम्ही उभं राहिलेलो आहे. आमची मुलं आमचा दुसरा वारसा चालवत आहेत. आज आमची मुलं शाहू कॉलेजसारख्या कॉलेजला शिकत आहेत. माझा मुलगा सार्थक, माझ्या भावाची मुलगी दीपाली असेल, आमच्या भूषण भाऊचा मुलगा, सगळे हे आता ही पुढची पिढी आता या ठिकाणी पुढे सुरू जाते. आणि बाबासाहेबांनी जो विचार दिलेला आहे, महामानवांचा विचार, तो पुढे घेऊन जात असताना अशा पद्धतीने परिवर्तनवादी पद्धतीनं गृहप्रवेश, वास्तुशांती शब्द सुद्धा आपण वगळला. आणि यामध्ये मला या एकूणच उपक्रमामध्ये या ठिकाणी आमचे ना नामोड सर, दिवेकर सर आणि Ghodake सर आणि नारायणराव यांचं खूप मोठं योगदान संयोजनामध्ये राहिलेलं आहे. खरं म्हणजे आज खऱ्या अर्थानं आमच्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज झालंय आणि आज आम्ही खऱ्या अर्थानं उभं राहू शकलेलो आहे. आणि या निमित्तानं मी सर्वांना एकच सांगणार आहे की कुठल्याही देवापेक्षा, कुठल्याही धर्मापेक्षा आपले माणसं ही सोन्यासारखी आहेत आणि ही महामानव हीच खरी देव आहे. ज्यांनी आम्हाला जन्म दिला ते आईवडील आम्हाला देवासारखे आहेत. त्यामुळे दुसऱ्या कुठल्या देवांना मानण्याचा आमचा प्रश्न आम्हाला वाटत नाही. आणि म्हणून या निमित्तानं संविधानाचं पुस्तक वितरण करण्याचा आमचा संकल्प, आमचे मित्र कोल्हापूरचे डॉक्टर श्रीपाद देसाई यांनी पुस्तक लिहिलं, संविधान का वाचावे आणि का वाचवावे, याचं उत्तर आपल्याला हे पुस्तक देईल. इथून पुढच्या कालखंडामध्ये बाबासाहेबांचा हाच विचार, भारतीय संविधानाचाच विचार आपल्याला पुढे घेऊन जाणं मला वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक माणसाने संविधान